नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या एकूण चार मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झाली आहे. चारही पहिलं कारोडी व्हिडिओमधली कालोड दाताला चार दात, दाताला चार दात, 10 दिवस बाकी, दाताला चार दात आहे, 10 दिवस बाकी. एकदम टॉपची ABS जातीची, एकदम टॉपचा बच्चा, एकदम मोठ्या मापाची कालोड, एकदम मोठ्या मापाची कार, जाडजूड कारोड, साडेपारा निर्मळ, साडेपारा एकदम निर्मळ, 10 दिवस बाकी. पहिलं दाताला चार दात आहे, पहिलं चार दाताला चार दात आहे, एकदम टॉपचा बच्चा आहे. साडेपारा एकदम निर्मळ, 10 दिवस कालोडीची बाकी है. एकदम जाडजूड असू है, एकदम दंडम कारोड, एकदम मोठ्या मापाचा बच्चा आहे. ही कालोड दाताला चार दात आहे, दाताला चार दात, दाताला चार दात, पहिलोरीला 10 दिवस बाकी. दाताला चार दात आहे, 10 दिवस बाकी. एकदम टॉपची कालोड, एकदम टॉपची कालोड, सडापाणी एकदम निर्मळ, सडपारून एकदम निर्मळ आहे. है दोन्ही कालोडीला 10-10 दिवस बाकी. एकदम टॉपचा जोडा, दोन्ही कालोडी सडा पारंब्यात एक नंबर आहे, दोन्ही एकदम टॉपच्या, जाडजूड वासर, एकदम मोठ्या मापाच्या कालोडी, एकदम मोठ्या मापाच्या कालोडी, दोन्ही एकसारख्या, जाडजूड वासर, दोन्ही एकदम मोठ्या मापाच्या कालोडी, दोन्ही दोन्ही दातात चार चार दात आहे, 10-10 दिवस बाकी. सडा पारून एकदम चार चार बटन एक पण वाढव. ही चार दात कालोड, ही दाताला चार दात आहे, 10 दिवस बाकी. हिला पण दाताला चार दात, 10 दिवस बाकी. एकदम मोठ्या मापाची कारोड आहे सुद्धा. सडा पारून एकदम निर्मळ, सडा पारून एकदम निर्मळ आहे, एकदम मोठ्या मापाचं वासरू, का डाकेस चार वासरू मामा, एकदम टॉपची कारोड. हिला 10 दिवस बाकी, हिला 10 दिवस बाकी. एकदम मोठ्या मापाचं वासरू, एकदम मोठ्या मापाचं वासरू है. सडपारून एकदम निर्मळ, एकदम जाडजूड वासरू आहे सुद्धा. एकदम पॅटर्नचं वासरू एकदम. चार ठिकाणी चार पारंबे आहेत, एकदम निर्मळ. ही दाताला चार दात आहे, ही दाताला चार दात आहे, हाय ही दाताला चार दात आहे, हिला 10 दिवस बाकी. दाताला चार दात आहे, 10 दिवस बाकी. दाताला चार दात, 10 दिवस बाकी. एकदम टॉपची कारोडी सुद्धा. है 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 दाताला चार दात आहे, दाताला चार दात आहे, 10 दिवस बाकी. एकदम टॉपची कारोड, 10-12 दिवस बाकी. सडा पारून एकदम निर्मळ, सडा पारून एकदम निर्मळ आहे. हे पहा शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या एकूण चार मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झाली. चारही गाय एकदम टॉप क्वालिटीच्या आहे, चारही गाय एकदम टॉप क्वालिटीच्या आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करण्यासाठी त्यांनी आज आपल्या पाटील डेअरी फार्मवर खरेदी करा. चारही पाहिजे कार्ड, चारही कार्ड चार चार आहे. धन्यवाद.